नमस्कार, यावर्षी कापसाचे बाजारभाव कसे असतील, कापूस तेजी मंदी रिपोर्ट आपण सध्या जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले महत्त्वाची बातमी या ठिकाणी सांगू इच्छितो की मागच्या वर्षी जे कापसाचे बाजारभाव उच्चांकी जे 8000च्या पुढे गेलेले नव्हते. 2 वर्षापूर्वी मात्र कापूस जे 9000चा पल्ला गाठलेला होता. 3 वर्षापूर्वी कापसाने 10,000चा पल्लासुद्धा गाठलेला होता. मात्र आता कापसाचे बाजारभाव जे सध्या तरी जे स्थिरावताना दिसत आहे. बाजारभाव वाढले की जे सरकारच्या पोटात दुखतं ही मंजरी खरी असली तरी मात्र जे मोठ्या प्रमाणात जे आहे आता यावर्षी सरकारने चांगले निर्णय घेतलेले आहे. असं वाटतं की यावेळी जे बाजारभाव चांगले राहतील. कांद्याचे बाजारभाव काही जास्त वाढलेले नाही, मात्र आता सध्या बाजारभाव थोडे चांगले आहेत. स्थिती जर बघितली तर जे बाजारभाव चांगल्या प्रकारे वाढले तर जे शेतकऱ्यांना मदत होते आणि शेतकऱ्यांनी सुजलम सुफलम करणे गरजेचे आहे. कापूस बाजारभाव जे कमीत कमी 9000 रुपये झाला पाहिजे. सध्या मात्र जर बघितलं तर जे काही ठिकाणी पावसामुळे कापूस खराब झालेला होता. थोडी थोडी यसनी सध्या शेतकरी मित्र करत आहे. सध्या कापसाला जे आता 6000, काही ठिकाणी 6500पर्यंत बाजारभाव मिळत आहे.